चला बघूया Vinoba app register झाल्यानंतरची पुढची कारवाई. आता यामध्ये बघा, मी माझ्या प्रोफाईलला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी माझ्या प्रोफाईलसाठी माझी स्वतःची बनवलेली एक लोगो ॲड केला आहे. त्या होम पेजला क्लिक करू. पुन्हा पुन्हा मी होम पेजवर जातो. या ठिकाणी बघा, प्रश्नार्थक चिन्ह याला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे विविध पर्याय, आठ पर्याय तुम्हाला येतात आणि त्याच्याखाली व्हॉट्सअप म्हणून येतो. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्ही सरळ आपल्या अपर आयुक्त नागपूर या व्हॉट्सअपला जॉईन व्हाल. त्यानंतर पुन्हा मी होम पेजला जातो. प्रश्नार्थक चिन्हाच्या बाजूला बघा एक मॅसेंजरसारखा आयकॉन दिसतो, त्याला क्लिक केल्यानंतर जे रिफ्लेक्शन असतात विविध व्हिडिओचे ते दिसतात या ठिकाणी. तर नोटिफिकेशन आयकॉन दिसतो आणि नंतर आहे लॉग आउट आयकॉन. त्यानंतर बघूया आपण सेटिंग. सेटिंगमध्ये गेल्यानंतर ही तर ऑलरेडी माहिती आपण जेव्हा रजिस्टर करतो त्यावेळी भरलेली असते, त्यामुळे पुन्हा तिला एडिटिंग करायची काही गरज नाही. सेटिंग झाल्यानंतर ॲड टीचर स्टोरी हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये बघा मी क्लिक करतो, त्यामध्ये तीन पर्याय येतात, रिफ्लेक्शन, क्लब ॲक्टिव्हिटी आणि टी एल एम. हे तिन्ही पर्याय खूप महत्त्वाचे आहेत. आता आपण सगळ्यात पहिले रिफ्लेक्शन बघूया. या ठिकाणी तुमच्या शाळेचा एखादा उपक्रमाचा पी डी एफ, इमेज किंवा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करता येतो. मी एक व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करण्याची कृती करत आहे. बघा, एक छोटासा व्हिडिओ मी या ठिकाणी घेतो, तीस ते चाळीस सेकंदाचा व्हिडिओ. मी विषय निवड निवडला होता माझ्या शिकवण्याची अनोखी शैली आणि एका मुलीचा तो व्हिडिओ आहे, तो मी या ठिकाणी अपलोड करत आहे. काही काळ तुम्हाला थांबावं लागेल, काही मिनिटे किंवा सेकंदात ही प्रक्रिया होते. बघा आता हे व्हिडिओ या ठिकाणी झाले. आता या ठिकाणी थोडंसं तुम्हाला माहिती लिहायची आहे, इन्फॉर्मेशन म्हणून त्या सब डायलॉग बॉक्समध्ये, आणि खाली सेव्ह याला क्लिक करायचं आहे. बघा वरती हिरव्या रंगाचं सब डायलॉग बॉक्स ओपन झाला आणि त्या ठिकाणी तुमचं व्हिडिओ सक्सेसफुली अपलोड झालेला आहे. हे रिफ्लेक्शन आहे आणि त्या रिफ्लेक्शनमध्ये तुम्ही बघू शकता पुन्हा. त्यानंतर आहे क्लब ॲक्टिव्हिटी. यामध्ये यामध्ये तुम्ही तुमच्या अध्यापनातील किंवा इथे खूप सारे पर्याय दिले आहेत. यामधून समजा मला एखादा गणिताचा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करायचा आहे तर मी तो विषय घेतला गणित आणि कोणत्याही इयत्तेचा तो एखादा व्हिडिओ मी तयार केला वर्गातील अध्यापन करताना, सिलेक्ट केलं, यानंतर ॲड केलं आणि मला फक्त व्हिडिओ जर मोठा असेल पाच मिनिटाच्या वरती तर त्या ठिकाणी तुम्हाला यूट्यूबची लिंक घ्यावी लागते आणि ती अपलोड करावी लागते. मी आता पाचवीचा गणिताचा एक घेतलं आणि ती लिंक मी या ठिकाणी कॉपी करून खाली थोडंसं डिस्क्रिप्शन लिहिलं आणि ते कोणत्या विषयाचं होतं, मॅथ्स पाचव्या वर्गाचं.
आणि मी मॅथ्स विषय निवडला, खाली सिलेक्ट केलं आणि थोडा वेळ थांबलो. थांबल्यानंतर सेव्ह केलं. सेव्ह केल्यानंतर डायरेक्ट ते अपलोड झालेलं आहे. वरती तुम्हाला हिरवं सब डायलॉग बॉक्स दिसलाच असेल. हे बघा, या ठिकाणी आलेलं आहे. आणि शेवटचं आहे टी एल एम. तर याचीसुद्धा माहिती आहे इथं सुनहरा शनिवार म्हणून. हे तुम्हाला तुमच्या फॉलोअपला घ्यायचे आहेत सगळे. मी ऑलरेडी पहिले घेतले असल्यामुळे ते मला डबल घेता येणार नाही. नंतर बघूया खालचे पर्याय तुम्हाला दिसतील होम पेजवर गेल्यानंतर. बघा, प्रपत्र, एकूण सात पर्याय आहेत. ते सात पर्यायाचा अपडेशन चालू आहे आपल्या विभाग स्तरावर, ते तुम्हाला सगळं समजून जातील. आता आपला आहे क्लब ॲक्टिव्हिटीजमध्ये बघा, एवढ्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला या सत्रात घ्यायच्या आहेत. महावाचन आहे, महावाचन, कविता, कथा असे वेगवेगळे पर्याय या ठिकाणी दिले आहेत आणि त्याचं प्रत्यक्ष शाळा स्तरावर कार्य किंवा उपक्रम घेऊन आपल्याला ते या ठिकाणी अपलोड करायचे आहे. हे सात पर्याय तुम्हाला समजतीलच हळूहळू. जेवढं ॲप तुम्ही फ्री हाताळाल आणि जेवढं समजून घ्याल तेवढं समजू शकता. अत्यंत सोपं ॲप आहे आणि हे जे फॉलोअप केलं आहे मी ते आता आयकॉन आला. हे माझे व्हिडिओ, माय पोस्ट या ठिकाणी तुम्हाला दिसतील. अशा प्रकारे अत्यंत असं महत्त्वाचं हे Vinoba app आपल्यासाठी आलेलं आहे. त्याचा फायदा प्रत्येक शिक्षकाने घ्यावा हाच एक उद्देश. आणि या ठिकाणी त्यानंतर या ठिकाणी आपल्याला मी एक टॉपिक घेतो, स्पेलिंग बीज म्हणून आहे, त्याला क्लिक केलं. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येक आठवड्याला वीस शब्द मुलांकडून पाठ करून घ्यायचे आहे आणि त्याचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यासाठी मी पहिला ऑगस्ट महिनाच सिलेक्ट केला आणि त्याच्यातील ते शब्द आहे ज्या हप्त्यात आपल्याला जे घ्यायचे आहे ते शब्द या ठिकाणी मी बघत आहे. या ठिकाणी बघा, प्रत्येक महिन्याचे शब्द दिले आहेत प्रत्येक आठवड्यानुसार, first week, second week, third week आणि इयत्तेनुसार, म्हणजे यांनी गट केले आहे इयत्तेचे, त्या इयत्तेनुसार तुम्हाला ते शब्द डाउनलोड करून विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. आणि एक साप्ताहिक म्हणून सुनेरा शनिवार हा आपल्याला एक चांगल्या प्रकारे राबवायचा आहे, हा एक उद्देश. खूप सारे पर्याय अपडेट होतील आणि विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या दृष्टिकोनातून हे सर्वांना चांगलं आहे, सर्वांनी याचा फायदा घ्यावा. धन्यवाद. मी tukaram SONKUSARE. Video आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काही अडचणी असल्यास कृपया संपर्क करा. धन्यवाद.